अन्वी, आज एक सुंदरशी कविता वाचूया. तयार आहेस ना? हो आई, मला कविता ऐकायला आणि वाचायला खूप आवडते. बघ ही कविता. आकाशात फुलले ढग, थेंब थेंब धावत येतो पाऊस, चिमण पिल्लू पळतं घरट्यात, शाळेत वाजली भोंग्याची सूस. वा, किती गोड कविता आहे. अगदी माझ्यासारखं. मी सुद्धा एकदा पावसात शाळेत धावत गेले होते. अगदी खरं. पण बघ, या कवितेत कवीने कोणत्या भावना दाखवल्या असतील असं वाटतं तुला? आनंद, थोडीशी घाई गडबड आणि घरट्यातली ऊब आणि माया. शाब्बास, किती सुंदर समजलं तुला. आता हे चित्र डोळ्यासमोर आण आणि त्या कवितेवर एक चित्र काढ. ढग, पाऊस, पिल्लू, शाळा आणि तुझ्या कल्पनेचे रंग. हो आई, मी निळं आकाश, टपोरे पावसाचे थेंब, हसणारं पिल्लू आणि शाळा काढणार. किती छान! कविता समजून घेणं आणि तिला रंगांमधून उलगडणं हीच खरी कला आहे. तुझं मन खूप संवेदनशील आणि सृजनशील आहे.